ही गोष्ट आहे एका शेतकऱ्याची. एका गावात एक शेतकरी असतो. त्या शेतकऱ्याचा प्रमुख उदरनिर्वाहाचं साधन म्हणजे शेती. शेतकरी मेहनती असतो, पण त्याची कायम देवाकडे एक तक्रार असते. देवा, आम्हाला जगाचा पोशिंदा म्हणतात, पण जेव्हा कधी न्यायनिवाड्याचा प्रश्न येतो तेव्हा हा जगाचा पोशिंदा मात्र सर्वात शेवटी. कधी इतका पाऊस पाडतोस की आमचं संपूर्ण शेत शिवार वाहून जातात, तर कधी एक थेंबही पाऊस पाडत नाही. कधी असं काही वातावरणाची निर्मिती करतो की संपूर्ण आमच्या पिकांवर रोगराई लागते आणि आमचं संपूर्ण पीक रात्रभरातून उद्ध्वस्त होतो. देवा, आम्ही जगाचा पोशिंदा, मग आमच्यासोबत असं का? देव एक दिवस त्याच्यासमोर प्रकट होतो आणि म्हणतो, हे घे बाळा वातावरणाच्या किल्ल्या, ही पावसाची किल्ली, ही सूर्यप्रकाशाची किल्ली, ही ढगाळ वातावरणाची किल्ली. आता हवं असेल तितका तू पाऊस पाड, हवं इतकं ति तुझ्या पिकाला आवश्यक असेल तितकं सूर्यप्रकाश दे आणि आपलं पीक पिकव. शेतकरी किल्ल्या घेतो, आनंदित होतो आणि संपूर्ण घडलेला प्रकार आपल्या कुटुंबाला सांगतो. संपूर्ण कुटुंब आनंदित होतो आणि सकाळी उठल्यानंतर तो आपल्या कुटुंबासकट शेतीत राबायला सुरुवात करतो आणि शेत पिकाला आवश्यक असलेल्या इत्थंभूत गोष्टी तो आपल्या पिकाला देतो. हवा तितकाच पाऊस, हवा तितकाच सूर्यप्रकाश, हवा तितकंच ढगाळ वातावरण, अशा प्रकारे तो आपल्या पिकांना वातावरणाची निर्मिती करतो आणि पीक पिकवतो. काही दिवसातच त्याचं पीक हिरवंकंच डौलदारपणे उभं राहतं. शेतकरी आनंदी होतो, मग तो यावर्षी आपल्याला भरघोस उत्पन्न होईल आणि आपलं जे काही देणं घेणं आहे लोकांसोबत ते यावेळी आपण पूर्णपणे कर्जमुक्त होऊ. आणि शेतकरी आपलं पीक कापायला सुरुवात करतो, धान्य कापायला सुरुवात करतो. पण धान्य कापत असताना त्याच्या लक्षात येते की पीक तर डौलदार हिरवकंच उभं आहे, पण त्या पिकात असलेला जो धान्य आहे, जो बीज आहे, तो अजूनही कसदार झाला नाही. त्याच्यात जो कस निर्माण व्हायला पाहिजे तो कस अजून कसलेला नाही, तो बीज. शेतकरी परत हताश निराश होतो, देवाची आराधना करतो. देव प्रकट परत प्रकट होतो आणि घडलेला संपूर्ण प्रकार शेतकरी देवाला सांगतो आणि म्हणतो की देवा, माझ्या हातून असं काही चूक झाली, खूप पिकाला आवश्यक असणाऱ्या संपूर्ण गोष्टी मी दिल्या, तरीसुद्धा त्या प्रमाणात तो बीज अंकुरित नाही झाला किंवा त्या बीजात ते कसदार कस निर्माण नाही झाला. तर देव म्हणतो, बाळा, तू इत्थंभूत पिकाला असणाऱ्या गोष्टी पुरवल्या, पण एक गोष्ट विसरलास. तो शेतकरी विचारतो, देवा, काय विसरलो मी? देव म्हणतो, बाळा, त्या पिकाला हवा असणारा संघर्ष तू दिला नाहीस.
संघर्षातून जे पीक तयार होतं त्याच्यात तो कसदारपणा निर्माण होतो. तो संपूर्ण आहे तर त्या पिकाला दिला, त्याच्यामुळे तो पीक संघर्ष करायला विसरला. मित्रांनो, माणसाच्या आयुष्याचं असंच आहे. जितके आयुष्यात प्रॉब्लेम तितके तुम्ही कसदार व्हाल. म्हणजे या जर तुमच्या आयुष्यात प्रॉब्लेम असतील तर समजा की देवाने या परिस्थितीने, या परमात्म्याने तुम्हाला दिलेली एक संधी आहे कसदार बनण्याची. त्यामुळे प्रॉब्लेमला प्रॉब्लेम न बघता ही आपल्याला एक संधी आहे असं समजा. धन्यवाद.